शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
गोवंश जनावरांची वाहतूक करणारे वाहन पकडले. त्रिशरण चौकात पोलिसांनी 3 गायींसह वाहन केले जप्त. बुलढाणा शहर पोलिसांनी रात्री 3 वाजण्याच्या दरम्यान 3 गोवंश जनावरांसह या जनावरांची वाहतूक करणारे वाहन पकडले. मात्र अंधाराचा फायदा घेत वाहन जागेवरच सोडून वाहन चालकासह तिघेजण फरार होण्यात यशस्वी झाले आहेत. आज 10 जुलैच्या सकाळी 3:30 वाजण्याच्या दरम्यान MH 05 AX 1213 क्रमांकाच्या झायलो कंपनीच्या चारचाकी वाहनामध्ये गोवंश जनावर कोंबून शहरातील जयस्तंभ चौकातून चिखली रोडच्या दिशेने जात असल्याची गुप्त माहिती शहर पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने त्रिशरण चौक येथे नाकाबंदी लावली असता सदर वाहन त्रिशरण चौकाजवळ पोहोचत असताना वाहन चालकाला समोर पोलीस दिसून आल्यानंतर वाहन जागीच सोडून चालक आणि इतर तिघे पळून गेले. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील व त्यांचे पथक पोहोचले, परंतु रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत आरोपी फरार झाले. त्यावेळी पोलिसांनी आरोपींचा पाठलाग केला, मात्र गडद अंधारात फरार होण्यास आरोपींना यश आले. गोवंश जनावरांची वाहतूक करणारे वाहन आणि 3 गायी पोलिसांनी जप्त केल्या असून चालकासह 3 अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक नामदेव खवले करीत आहेत.
आज रात्री 3 वाजता बुलढाणा शहर येथील त्रिशरण चौकात माननीय SDPO office येथील कर्मचारी तसेच आमच्या पोलीस स्टेशनमधील रात्रगस्ताचे कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना अचानक त्यांना एक संशयास्पद झायलो गाडी दिसली. सदर गाडीला त्यांनी हात दिला असता त्या गाडीतील गाडी त्यांनी काही अंतरावर पोलिसांच्या गाडी थांबवली आणि त्यातील 2 इसम व ड्रायव्हर हे गाडी सोडून पळून गेले. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी काही कर्मचारी गाडीकडे गेले, काही कर्मचाऱ्यांनी त्या व्यक्तींचा पाठलाग केला. तर अंधाराचा फायदा घेऊन ते इतर जे आरोपी आहेत ते फरार झाले. गाडीजवळ गेले असता गाडीमध्ये बघितले असता त्यांनी येथीलच 3 गायी चोरी केलेल्या सदर गाडीमध्ये मिळून आल्या. त्यावरून सदर गाडी आम्ही डिटेन करून पोलीस स्टेशनला लावलेली आहे. काल रात्री गुन्हा दाखल केलेला आहे व तसंच पुढील तपास चालू आहे.
ही गाडी नेमकी कुठली आहे सर?
ही गाडी जी आहे MH 05 असा त्या गाडीचा नंबर आहे. आणखी आता त्या गाडीचा RTO ऑफिसकडून देऊन नेमकं गाडीचा मालक कोण आहे, चालक कोण आहे याचा तपासादरम्यान शोध घेतला जाईल.